त्यांना रिटर्न गिफ्ट मिळालं होतं, ते आता ओपन करतो आम्ही.
Ooh, what's in here?
Hi hello नमस्कार, कसे आहात? मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते Indian Mom in California या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज सुट्टीचा दिवस आहे, वीकेंड आहे आणि आम्ही सगळेजण आवरून रेडी झालेलो आहोत. आणि म्हटलं की आजचा आमचा वीकेंडचा दिवस कसा जातोय किंवा इथे americaमध्ये आमचा वीकेंडला जनरली सध्याचं रुटीन काय आहे हे शेअर करावं. सो असा हलका फुलका आमचा डे इन अ लाईफवाला व्लॉग आज तुम्ही बघणार आहात. आणि आत्ता वाजलेले आहेत सकाळचे साडेदहा. तर आम्हाला जायचं आहे बाहेर. मी ऑलरेडी आवरून रेडी आहे, मला फक्त लिपस्टिक लावायची आहे, बाकी सगळं आवरून झालंय. आणि सियाना शौर्याचं मी जस्ट आवरलं. शौर्याचं आवरायला फारसा वेळ लागतच नाही, पण सियानाचं आवरायला थोडासा वेळ लागतो, कारण की तिचं केस वगैरे नीट करून द्यायचे असतात. आणि चेतनचं पण आवरून झालेलं आहे. मुलांचा ब्रेकफास्ट सकाळी सकाळी थोडाफार झालेला आहे. आणि आता आम्ही चाललेलो आहोत बर्थडे पार्टीला. तर आता सियाना शौर्य अशा एज ग्रुपमध्ये आहेत की मुलांचे भरपूर बर्थडेचे इन्व्हिटेशन्स आम्हाला येतात आणि अजून ते लहान असल्या कारणाने फक्त मुलांची अशी बर्थडे पार्टी नसते, तिथे पेरेंट्सना पण बोलवतात आणि त्यानिमित्ताने आम्ही सगळेजण पेरेंट्स पण एकत्र भेटतो, गप्पा होतात, बोलणं होतं. सो आज आम्हाला सुद्धा बोलवलेलं आहे आणि आज आम्हाला बॅक टू बॅक दोन बर्थडे पार्टी अटेंड करायच्या आहेत. तर त्याबद्दल मी पुढे सांगतेच तुम्हाला. पण आता मी पहिल्यांदा मुलांसाठी गिफ्ट्स आणून ठेवलेले आहेत बर्थडे पार्टीला, कारण की मुलांना बर्थडेला गिफ्ट मिळालं की खूप छान वाटतं. आणि ते सुद्धा जर का पॅक केलेलं म्हणजे असं गिफ्ट रॅप वगैरे केलेलं असेल तर मुलं अजूनही खुश होतात. सो माझा कायम तोच प्रयत्न असतो, सो छान काहीतरी प्रेझेंट द्यायचं. तर मी दाखवते आता की काय काय घेऊन आले ते मुलांसाठी आणि त्याला पॅक पण करायचं आहे पटकन. अर्धाच तास राहिलेला आहे, तेवढ्या वेळात या सगळ्या गोष्टी कंप्लीट करायच्या आहेत आणि आपल्याला निघायचं आहे. आणि मग त्यानंतर माझा लुक कसा आहे, सियाचा लुक कसा आहे, या पण गोष्टी शेअर करते. जसं मी जस्ट बोलले, आम्हाला दोन बर्थडे पार्टी अटेंड करायच्या आहेत. आणि पहिली जी बर्थडे पार्टी आहे ती सियानाची, म्हणजे आमचे जे कॉमन फ्रेंड्स आहेत त्यांच्यामध्ये बर्थडे पार्टी आहे. आणि सेकंड जी बर्थडे पार्टी आहे ती सियानाच्या स्कूलमधली फ्रेंड आहे, तर तिच्या बर्थडेला जायचं आहे. सो आम्हाला एक आज आपला म्हणजे इंडियन बर्थडे पार्टी आहे आणि नंतरची जी बर्थडे पार्टी आहे ती इकडची आहे, म्हणजे अमेरिकन टाईप. तर म्हणून मग एवढे सगळे प्रेझेंट्स घेतलेले आहेत. तर सगळ्यात पहिले तर हे प्रेझेंट घेतलेलं आहे आणि दोन्ही पण गर्ल्सच आहेत, पण मुलांना हे असे टेबल गेम वगैरे खेळायला आवडतात. बोर्ड गेम पण, बोर्ड गेम नाही ॲक्च्युली, हा टेबल हॉकी आहे. तर हा घेतलेला आहे आणि दोन प्लेअर इझिली ह्याच्यामध्ये खेळू शकतात. सो मला असं वाटलं की मुलं एन्जॉय करतील. आणि त्याचबरोबर सियानाची जी स्कूल फ्रेंड आहे तर तिला ना खूप जास्त लिहायला किंवा ग्रीटिंग कार्ड्स बनवायला, क्राफ्ट करायला असं तिला खूप आवडतं. सो नेहमी ती आमच्या घरी जेव्हा पण येते तर सियानासाठी काहीतरी लेटर लिहून आणते छोटंसं, हो ना सियाना?
हो.
किंवा स्टिकर्स किंवा स्टिकर्स आणते, बुक्स आणते छोटे छोटे लिहून, असं काय काय एकदम क्रिएटिव्ह करत असते. तर म्हटलं तिच्यासाठी आपण असंच घेऊया स्टेशनरी सेट. तर त्याच्यामध्ये एक डायरी आहे, त्याच्यानंतर इरेझर्स, पेन्सिल्स, त्याच्यानंतर पिन्स, स्केल आणि कॅल्क्युलेटर वगैरे असा हा छानपैकी सेट आहे. स्टिकर्स पण ॲडेड आहेत. आणि त्याचबरोबर तर ह्याच्यामध्ये पण काय काय आहे सांग सियाना.
हे स्माइली पेन आहे आणि हे तू पुढं पार्ट करत कस सेपरेट पेन्स हे.
अच्छा, ते वेगवेगळ्या कलरचं आहे, तर ते पुढे पुढे आपण रोटेट करू शकतो.
हो. आणि
हे मार्कर्स आहेत.
हे नाही मार्कर्स आहे. हे बघ, हे म्हणतं हे व्हाईट करत हे आणि हे ड्राय होत.
हा, <laughs> सियानाला सगळं माहिती आहे, पण या सियाना दोन मार्कर्स आहेत आणि एक जे आहे ते व्हाईट आहे, व्हाईट करतं.
हो, मला माहिती, मी म्हणते होते हे,
हो, तुला माहिती होतं होय.
पण हे पेन हे ए मम्मा
येस, तिच्याच बहिणीचा सुद्धा वाढदिवस आहे, म्हणजे त्यांचा कंबाईन वाढदिवस आहे. सो त्याच्यासाठी म्हणून मग हे घेतलेलं आहे, छोटंसं किट घेतलेलं आहे. काय म्हणायचं ह्याला?
Play-Doh.
Play-Doh, Play-Doh प्लेडोचं किट आहे आणि त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे मोल्ड्स वगैरे आहेत, तर तुम्ही त्याच्याप्रमाणे सगळं ते प्लेडो खेळू शकता. This is very common, पण मला वाटलं की लहान, आणि ती आहे I think दोन वर्षाची, सो तिला हे एकदम परफेक्ट आहे. आणि हे जिच्यासाठी घेतलंय ती आहे सेकंड ग्रेडमध्ये, तर ते हे आहे. आणि हे जे घेतलंय ती आहे सहा वर्षाची, सो सगळ्यांना एज अप्रोप्रिएट घेतलंय. आता मी पटकन सगळं पॅक करते. शौर्य जरा सरक बाळ. तर तुम्हाला माहितीच आहे, मी ह्याच्या आधी पण तुम्हाला सांगितलेलंच आहे की इथे ना खूप साऱ्या बर्थडे पार्टीज अटेंड कराव्या लागतात आणि म्हणजे आम्हाला जास्त कराव्या लागतात कारण की दोघं पण आहेत आणि दोघांचा पण एज ग्रुप तसा आहे म्हणून. तर मी असं सगळं हे किटच बनवून ठेवलेलं आहे, ज्याच्यामध्ये माझ्याकडे एक्स्ट्रा या बॅग्स असतात, त्यानंतर पेपर्स असतात ह्याच्यामध्ये सगळे, ते पण दाखवते तुम्हाला. हे बघा, इथे असे सगळे पेपर्स वगैरे मी ठेवते.
They're all the way up.
आणि कसं होतं की घाई गडबडीच्या वेळेत ना सगळ्या गोष्टी एकत्र मिळतात आणि सोपं पडतं. सो आता मी हे पेपर्स बाहेर काढून घेते, पटकन पॅक करते आणि मग आपण निघूया.
That's a baby one.
या I think Madison मॅडिसनला हे पेपर चांगलं दिसेल ना, म्हणून मग हे काढला.
What do you do? Yeah.
Let see कुठले कुठले आहेत, तेवढे मोठे पण पाहिजेत आपल्याला, राईट? सो पटकन आता हे पॅक करून घेते आणि मग फायनल तुमच्याबरोबर शेअर करते. सियाना शौर्य मला हेल्प करतात थोडी थोडी.
Hey. Hey. Hey.
तर फायनली सगळं आवरून झालं आणि आता आम्ही निघतो आहोत. थोडासा उशीर झाला आहे, बट मी तसा मेसेज करून ठेवला की आम्हाला यायला थोडासा लेट होणार आहे म्हणून. पण म्हटलं क्विकली माझा आजचा जो ड्रेस आहे तर तो शेअर करते तुमच्याबरोबर. तर आज मी असा जंपसूट घातलेला आहे आणि त्याच्या आतमध्ये मी छान असं व्हाईट कलरचं ब्लाऊज पेअरअप केलेलं आहे. आणि मला ह्याची नेकची जी फॅशन आहे ती खूप आवडते. आता मध्यंतरी आम्ही लंडनला गेलो होतो, त्यावेळेस मी जी शॉपिंग केली होती तर त्याच्यामध्ये हे व्हाईट कलरचं ब्लाऊज मी ऑर्डर केलं होतं आणि सगळ्याच वेगवेगळ्या ड्रेसेसवरती तुम्ही ते पेअरअप करू शकता. सो मला असं वाटतं की एक वर्सेटाईल पीस आहे आणि प्रत्येकाच्या क्लॉजेटमध्ये असा एक पीस असला पाहिजे. बट एनिवेज माझी नेहमीची बॅग घेतलेली आहे, छान असे शूज पेअरअप केलेले आहेत मॅचिंग. आणि येस, आजचा असा माझा लुक आहे, एकदम साधा सिम्पल आणि मॉमी लुक. तर आता आम्ही डेस्टिनेशनला आलो आहोत आणि मागे बघा सायबर ट्रक आहे, टेस्लाचा ट्रक. आणि खूप त्याचं डिझाईन एवढं मस्त आहे ना, असं फ्युचरिस्टिक डिझाईन आहे, त्यामुळे बघायला पण खूप छान वाटतं. तर आता जस्ट पार्क करतायत ते, पण आता आपल्याला वेळ नाही आहे इथे उभा राहायला. येताना जर असेल तर मी नक्की दाखवेन, पण प्रेझेंट घेतलाय आणि आपल्याला जायचंय आता. आम्ही पटकन जातो, उशीर तर झालाय, मुलांना थोड्या वेळ खेळायला मिळेल. इथे आहे ते गेम झोन आहे, तर वेगवेगळे मुलांचे गेम्स वगैरे आहेत तिथे, तर मुलं फार एक्सायटेड आहेत आणि बर्थडे केक वगैरे कट करायचा आहे, तर त्याच्याबरोबर वेळेत जाऊ आम्ही. पण जो आधी गेम खेळण्याचा टाइम होता तो थोडासा मिस झालाय आमचा. सो चला,
I don't think we're gonna.
Trampoline नसेल इन्क्लुडेड. इथे चेतन आणि शौर्याचा खेळणं चालू आहे. काय खेळतायत? रेस.
<laughs> शौर्य रेस करतोय. शौर्य या जागेवरनं उठतच नाही. इथे भरपूर वेगवेगळे खेळ आहेत, पण शौर्याला इथेच खेळायचं असतं. जस्ट आत्ता आम्ही एका बर्थडे पार्टीवरनं घरी आलो आणि आता परत दुसऱ्या बर्थडे पार्टीला जायचं आहे आम्हाला. पण त्याच्या आधी काय काय मुलांना गिफ्ट्स मिळाले, तर घरी आल्यावरती पहिल्यांदा त्यांना रिटर्न गिफ्ट्स काय आहेत काय नाही बघायचं असतं, हो ना. <laughs> तर मुलांना मिळालेले आहेत असे ब्लँकेट्स. तर हे शौर्यला मिळालंय ब्लँकेट आणि हे वाला आहे ते सियानाला मिळालंय ब्लँकेट. तर चांगलं रिटर्न गिफ्ट मिळालं, उपयोगी वस्तू दिली आहे, कारण की आता थंडी पण येणारच आहे.
Mama, they, they gave the wrong order.
O Wrong order, I know. तर शौर्याच्या ह्याच्यामध्ये पिंक होतं आणि सियानाच्या ह्याच्यामध्ये हे होतं, तर मग ह्या दोघांनी एक्सचेंज केलं, राईट? कारण की सियानाला पिंक कलर जास्त आवडतो.
Yeah.
सो शौर्य म्हणतो रॉंग ऑर्डर मध्ये दिलं त्यांनी.
I like the brighter ones better. I like this bright one purple.
Okay
It's darker actually.
Okay. तर मी काय सांगत होते, हां, तर ॲक्च्युली आता थंडी येणारच आहे, तर एकदम उपयोगी वस्तू त्यांनी दिली आहे. That is the good thing. नाही तर कधी कधी छोटी छोटी खेळणी वगैरे असली तर कसं त्याचा फारसा उपयोग होत नाही, इकडे तिकडे पडून जातात ती खेळणी. तर मला खूप छान वाटलं. आणि त्याचबरोबर हे पण एक सियानाला रिटर्न गिफ्ट मिळालं होतं, ते आता ओपन करतो आम्ही.
Ooh, what's in here?
काय मिळालंय?
Ooh, purple heart sunshades.
Goggle.
Oh.
Nice, मस्त. तुझ्याकडे नव एक पिंक कलरचं होतं ना?
हो, पण ब्रोक केलं.
हा, ते तुटलंय, बरोबर.
हो, पण हे
हे चांगलं वाटतंय मला.
हो, आणि हे सेम आहे, जस्ट हे पार्ट अ लिटल थिनर आहे.
अच्छा, पण ठीक आहे, चालेल.
रेड.
घाल, घालून दाखव, घालून दाखव.
पण सेम थिंग आहे, पण सेम थिंग आहे.
हा, घालून दाखव.
ऑरेंज. हे अ लिटल डार्कर आहे, पण सेम कलर सगळे.
आहा आहा, ओके.
Red, orange,
आणि हे काय आहे?
Ooh. मला पर्स दिसतंय.
पर्स दिसतीये, उघडून बघ.
हो.
<laughs> मला पर्स दिसते. मराठी बोलण्याचा प्रयत्न चालू आहे.
Purse? Purse.
Wow, किती छान आहे.
So beautiful.
So beautiful.
माझं मनी ह्याच्यामध्ये ठेवेल.
मनी ठेवशील, मस्त एकदम ना, छानच
हो.
हो, छान आहे.
दिली आहे.
So cute. Epic.
Cute. आणि आता शौर्यला काय दिलंय बघ. शौर्य ह्याच्यात
Backpack. Oh, I.
शौर्याचं नाव लिहिलंय ते, शौर्य. हा हा, बघ बरं काय दिलंय.
Yeah, sure, yeah. And
शौर्यचं ऑलरेडी बघून झालंय असं असं, त्याला बिलकुल हे नव्हतं.
मी हेल्प करू का?
कुठं तरी अडकलंय.
अडकले वाटतं कुठेतरी.
काहीतरी भरून ठेवलं का ऑलरेडी?
नाही.
And then this is my backpack.
अरे वा, मस्त मिळाली की बॅकपॅक.
And ate नाही, आते हे असे.
आते म्हणजे काय? इथे
आत्ता म्हणायचंय त्याला, आत्ता काहीतरी का?
इथे म्हणतो तो, इथे हे असं आहे असं, हो ना?
इथे आहे का?
इथे आहे आहे न्यू बॅग.
इथे आहे न्यू बॅग असं बोलतोय.
हा.
आणि ह्याच्या आतमध्ये शौर्यला काय काय स्नॅक्स वगैरे दिलेत. हे बघ शौर्य, एरोप्लेन.
Yes. And woo! I
आणि आता दोघ जण दुसऱ्या बर्थडे पार्टीला जायला तयार आहेत.
I like I like my name.
अजून अजून return gift.
आई बाबांची नुसती धावपळ इकडं तिकडं इकडं तिकडं. पण मुलांना या सगळ्या गोष्टी खूप आवडतात, कारण की कसं ते दुसऱ्यांच्या बर्थडे पार्टीला जातात, मग सगळे फ्रेंड्स त्यांच्या बर्थडे पार्टीला येतात, सो मजा असते. तर आम्हाला अजून काही वर्ष दोघांना कायम इकडे तिकडे बर्थडे पार्टीजना घेऊन जायचंय. एकदा का ते थोडे मोठे झाले की मग काय आपल्याला विचारणार नाहीत ते, बरोबर चेतन? म्हणतील इथे ड्रॉप करा, आम्ही सगळेजण आज फ्रेंड्स फ्रेंड्स बर्थडे पार्टी करणार आहे असं.
हो.
दिवस खूप फास्ट पुढे जातात आणि मुलं पण खूप फास्ट मोठी होतात. सो I know, so आम्ही दोघं पण आता एन्जॉय करतो, त्यांच्याबरोबर बर्थडे पार्टीजना जातो, मस्त मजा करतो, हो ना? शौर्य परत सगळं स्वतःच्या बॅगेमध्ये भरून ठेवतो.
ते नाही जाणार राजा त्याच्यात, फाटेल पिशवी.
आता नाही त्याच्यात बसणार रे, ते त्या बॅगमध्ये दिलेलं, त्या बॅगमध्ये ऑरेंज कलरची बॅग आहे ना, त्याच्यात दिलंय तुला. सियाना तुझं पण सगळं प्लीज आवरून ठेव. बघ केवढा पसारा झालाय, कागद कागद झालेत. हे बघ Sienna's turn. Okay, Sienna's turn. इथे समोर चेतन आणि शौर्य आहेत आणि इथे सियानाचं खेळणं चालू आहे. आणि मध्ये मस्त पाणी वगैरे आहे, वॉटर फाउंटन्स वगैरे आहेत आणि सगळे लोक खेळतात. आणि शौर्य आणि चेतन इकडे.
No, you have to say happy birthday. To you. Happy birthday to you. Happy
Day to you. तर आता फायनली झालेले आहेत बर्थडे आणि बघता बघता पूर्ण अख्खा दिवस निघून गेला त्याच्यामध्ये. पहिले तर ती बर्थडे पार्टी, मग ही बर्थडे पार्टी. आता घरी गेलो आणि बघूया आता घरी जाऊन काय अं, जेवणाचं तर काहीच नाही आहे, कारण की बिलकुल अशी भूकच नाही आहे. पण अं, तरी पण थोड्या वेळाने कदाचित काही वाटलं तर थोडंफार करेन, खिचडी वगैरे असं काहीतरी बनवण्याचा प्लॅन आहे. आता कारमध्ये बसूया, मला भरपूर काम सुद्धा आहे. सो लवकरात लवकर घरी पोहोचायचं आहे, काम कंप्लीट करायचं आहे आणि त्याबरोबर थोडाफार स्वयंपाक. मुलं तर खूप दमलेली आहेत आज आणि अ, खेळली पण खूप आहे, त्यामुळे कदाचित आता लवकरच झोपतील. तर बघूया आता कसं होतं ते. कारपाशी जाऊया आणि घरी गेल्यावर मग बोलते.
घरी येतानाच्या रस्त्यावरती आम्हाला दिसले हॉट एअर बलून्स आणि एक सोडून तीन तीन होते. पण आम्हाला तर खूप मजा आली आजच्या दिवसभरामध्ये आणि आमचा हा दिवस americaतला वीकेंडचा दिवस तुमच्याबरोबर शेअर करायचा मी पूर्ण प्रयत्न केलेला आहे. जर का video आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटते तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये सकाळी साडेदहा वाजता. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.